नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही मागील महिन्यात पाहिलं असेल, आपण संकेत दादाच्या साखरपुड्याची व्हिडिओ बनवलेली आणि आता संकेत दादाच्या लग्नाची सिरीज चालू होणार आहे. तर मित्रांनो, आज आहे उटणं, देवखर्च आणि मांडव स्थापना. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अग्नीला प्रार्थना करून सर्व कार्य निर्विघ्न पार पडावे ह्यासाठी पूजा केली जात आहे आणि आता इथूनच सगळे लग्नाचे कार्यक्रम सुरुवात होत आहे.
हॅलो.
चला तर मित्रांनो, पूजा वगैरे झालेले आणि आता आपण निघणार आहोत देव आणायला. आपले देव असतात भैरमपाड्या येथे आणि आता आपण तिथेच निघालेलो आहोत. तुम्ही पाहू शकता इथे वड्यांचा कार्यक्रम चालू आहे. सर्व महिला मंडळ मिळून वडे करत आहे आणि आगरी कोळी लग्नांमध्ये ह्या वड्यांना खूप सारं महत्त्व आहे. प्रत्येक कार्यक्रमात हे वडे आवश्यक असतात. तर आपण आलेलो आहोत भैरमपाडा या गावी. आपले कुलदेव हे भैरमपाडा या गावी असतात आणि आता आपल्या घरी लग्न असल्या कारणाने आपण ते घेऊन जाण्यासाठी आलेलो आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण हे देव घेऊन घरी जाणार आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत देवक आणण्यासाठी. आपल्या जवळील नाचगिरी देवस्थान येथे आपण देवक ठेवलेला असतो, तो आपण घेऊन येतो आणि आपण मांडव स्थापना करतो. तर चला मित्रांनो, आता देवक घेऊन येऊया.
मित्रांनो, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही जर सबस्क्राईब केले तर येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि अजून खूप छान छान हळद लग्न हे व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतील. देवकाचे पूजन तसेच देवी देवतांचे पूजन करून आता आपण हा देवक आपल्या घरी घेऊन जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आता देवक घरी घेऊन जाऊया.
जाऊ दे, टाकून ठेव. हम्म.
चला तर मित्रांनो, आता आपला देवक घरी आलेला आहे आणि आता थोड्याच वेळात मांडव स्थापनेला सुरुवात करूया.
ओम वामां जनं तपं सत्यमं तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. मापो ज्योतिरसमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरं श्रीमन्मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः श्री सरस्वत्यै नमः. वेदा समर्पयामि. विड्यावर पाणी सोडा, नारळ सोडा. भोगी फल तांबूल सुवर्ण नक्षत्र समर्पयामि. फलासेदं नारिके फलं बहुबीजफलं समर्पयामि. नमस्करोमि. हात जोडायचे, गणपतीची प्रार्थना म्हणते त्या ठिकाणी गणपतीला सांगायचं, लग्न कार्य काढलेलं आहे, मंडप स्थापना चालू आहे, येणारं विघ्न दूर होऊ दे, तुझा कृपा प्रसाद आमच्यावर आहे, तो असाच अखंड राहू दे.
हम्म.
ओम मुदाकरात मोदकं सदा हि मुक्तिसाधकं कलाधरावसंतकं विलासी लोकरक्षकं अनायकैकनायकं विनाशि देवदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं. श्री बुद्धिबुद्धिसहित मानसाभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक क्षमा याचनापूर्वक मंत्र.
समर्पयामि नमस्करोमि. ते मला त्या अक्षदा घे दादा, मला अक्षदा दे. हे बघ, हा आता हिला दिलाय. आता तुम्ही तिथे देवाची मांडणी केलीत ना, की तिकडे तो हात ठेवून द्यायचा. ज्या दिवशी तू आता उद्या मुलगा बार परवा उद्या तोंडाला परवा मुलगा बाहेर पडेल लग्नासाठी, तेव्हा ती करवली तो करा घेऊन जाईल, तिथनं उचले तो तिथे खाली कुठेही ठेवायचा नाही, कोणाच्या तरी हातात द्यायचा नाही तर पाटावर ठेवायचा. मी जेव्हा सप्तपदी करीन तेव्हा तो खाली ठेवायचा आहे, तो बंद खाली ठेवता येणार नाही. एक तर आता इथेच राहील आणि एरवी हातात कोणाच्या तरी द्यायचा.
चला तर मित्रांनो, मांडव स्थापना खूप छान पद्धतीने सर्व कार्य व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि आता सुरू होणार आहे देवखर्च. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात देवखर्चाला सुरुवात होणार आहे.
ए बसा खाली, बसा इथे बसा.
त्यांना खेळू दे बाहेर.
हा बस खाली.
सदानंदाचा वैरीनाथाचे शिवार महा दिलकुट आनंदाचा वैरीनाथाचे हर महादेव दिलकुट दिलकुट आनंदाचा वैरीनाथाचे हर महादेव.
जय मल्हार, चांग भले.
करवले असतात ना, त्यांचे बेकार असतात करवल्या लुबाडतात.
स्वाती, निशा, एक जरा टॉवेल.
बघितलं, हात जोडा.
अशा प्रकारे देवखर्चाचा कार्यक्रम सुद्धा खूप छान पद्धतीने पार पडलेला आहे आणि आता कार्यक्रम आहे तो म्हणजे उटण्याचा. तर चला, आता उटण्याला सुरुवात होणार आहे.
त्यांना काय द्यावा पानाचा हिरव्या गंधाचा तिला देवे तिला आपल्या मंडपा पोरी या पोरा येईल. देवाला बोल सगळ्या कार्यामध्ये सिद्धी नाही हसू नको.
फोटो काढतेस काय? दे इकडे. असू दे ग. घ्या सगळ्यांनी घ्या, झाला झाला धडकून झाला. गोविंदा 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 गोविंदा.
जा पोरांना घेऊन मुद्दाम नाचायला सुरुवात केली जा. हा, नुसता नाच. हे मेन करवलीनी नोटा द्यायला पाहिजेत. हे मेन करवलीनी नोटा द्यायला पाहिजेत. एक काम करा, सर्वांनी मागच उभे राहा. यायला देणार.